नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी बागुल Madhuri's Kitchenमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण ओल्या चवळीची भाजी बघणार आहोत. तर रेसिपी ही एकदम साधी आणि सोपी आहे आणि गावरान पद्धतीने आहे. तर ही जी रेसिपी आहे ती आईच्या हाताची आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर सगळ्यात आधी ही जी चवळी आहे त्यातील आपण हे सर्व दाणे काढून घेतलेले आहेत आणि त्यात पाणी टाकलेले आहे. तर ही पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि एका ताटात बाजूला काढून घेतलेली आहे. तर ही गावाकडची अगदी फ्रेश आणि हिरवीगार अशी ही चवळी आहे. तर ही जी चवळी आहे आपण ही सर्व पाण्यातून काढून घेतली. त्यानंतर कढई ठेवली आणि त्यात 3 चमचे हे तेल टाकलेले आहे आणि एका साईडला आईने गरम पाणी ठेवलेले आहे. त्यानंतर इथे 2 चमचे हे लाल तिखट घ्यायचे आहे आणि त्यानंतर तेल गरम झाले की त्यात अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे, पाव चमचा हिंग टाकायचा आहे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आणि त्यानंतर येथे जे लाल तिखट घेतलेले होते ते सुद्धा इथे टाकून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपण जी चवळी धुवून घेतलेली आहे ती सुद्धा येथे टाकायची आहे. ते चांगले येथे मिक्स करून घ्यायचे आहे. पूर्ण मिक्स येथे आईने टाकून घेतलेली आहे. तर ही जी चवळीची भाजी आहे ती खूपच जणांना आवडत नाही, परंतु तुम्ही जर या पद्धतीने केली तर सगळेच चुरून खातील आणि रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, त्यामुळे ही अगदी अवश्य बनवून बघा तुम्हीसुद्धा. तर इथे चवीनुसार इथे मीठ टाकलेले आहे आईने आणि त्यानंतर इथे गरम पाणी टाकलेले आहे. तर आई कोणत्याही भाजीला इथे थंड पाणी न टाकता गरमच पाणी टाकत असते. मी तरी एखाद्या वेळेस थंड पाणी टाकते, परंतु आई मला बोलत राहते की गरमच पाणी टाकायचे, कारण गरम पाण्यामुळे आपल्या भाजीची जी तरी असते ती तशीच राहते आणि चवसुद्धा ही छान लागते. आणि लगेच येथे एका साईडला मिक्सरचे भांडे घेतले आणि त्यात हे शेंगदाणे भाजून त्याची साल काढून घेतलेले आहे आणि ते इथे टाकलेले आहेत. त्यानंतर इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, अर्धा चमचा पुन्हा इथे जिरे टाकलेले आहे आणि आता हे आईने दळून घेत आहे. तर इथे आपल्या भाजीला सुद्धा उकळ आलेला आहे आणि हे दळून झाल्यानंतर यात आईने थोडेसे पाणी टाकलेले आहे, अर्धा ग्लासला थोडेसे कमी, आणि ते पुन्हा येथे एकजीव येथे मिक्स करून घेतलेले आहे. पुन्हा एकदा मिक्सरने फिरवून घेतलेले आहे आणि त्यानंतर त्यात पुन्हा हे थोडेसे गरम पाणी टाकून हे आणि यात थोडीशी ही भाजीचा रस्सा टाकून हे यात पुन्हा भाजीत मिक्स करून द्यायचे आहे. तर याला आम्ही वाटून शेंगदाण्याची भाजी म्हणतो. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने काय म्हणतात हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा.
तर अशा पद्धतीने आईने येथे हे पूर्ण शेंगदाणे, लसूण आहे ते दळून घेतलेले होते, ते येथे या भाजीमध्ये टाकलेले आहे. आणि जेवढे आपल्याला पाणी अवश्य आहे म्हणजेच आपल्या मेंबर्सनुसार, घरातील मेंबर्सनुसार किती पाणी लागणार आहे त्यानुसार हे पाणी येथे सोडून घ्यायचे आहे. तर येथे आमच्या घरातील मेंबर्स सध्या जास्त होते, दिवाळीला सगळेच जण आलेले होते. तर दिवाळीची ही रेसिपी होती, तर मी व्हिडिओ एडिट केला नाही, तर आता मी तो एडिट केलेला आहे. आणि येथे ही मेंबर्सनुसार ही सर्व आईने पाणी टाकून घेतलेले आहे आणि येथे सपाट कढई इतकी ही भाजी तयार केलेली आहे, बनवून झालेली आहे. तर येथे छानपैकी असा भाजीला उकळ आलेला आहे. 15 ते 20 मिनिटे छानपैकी अशी ही भाजी उकळलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीला खूपच छान अशी तरीसुद्धा आलेली आहे आणि चवळीसुद्धा मस्त आपली अशी इथे शिजलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा या पद्धतीने या ओल्या चवळीची भाजी नक्कीच ट्राय करा, तुमच्यासुद्धा घरी सगळेजण आवडीने खातील. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आता पुन्हा नेक्स्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.